महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
येवला आडगाव चोथवा उपसरपंचपदी सुनिल सोनवणे यांची वर्णी. येवला तालुक्यातील आडगाव चोथवा ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी सामाजिक कार्यकर्ते तथा वंचित बहुजन आघाडीचे सुनील सोनवणे यांची उपसरपंच म्हणून बिनविरोध निवड करण्यात आली. उपसरपंच सौ सुनीता पवार यांनी आवर्तन पद्धतीने पदाचा राजीनामा देत रिक्त झालेल्या पदावर निवड करण्यासाठी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला सदस्य प्रोसिडिंग कोरम पूर्ण झाल्याने खेडीमेडीच्या वातावरणात सुनील सोनवणे यांची उपसरपंचपदी एकमताने निवड जाहीर करण्यात आली. उपसरपंच पदासाठी सोनवणे यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची ग्रामसेवक अमुक यांनी सरपंच रामकृष्ण खोकले यांच्या उपस्थितीमध्ये निवडीचे कामकाज पाहत सुनील सोनवणे यांची बिनविरोध निवड जाहीर केली. यावेळी नवनिर्वाचित उपसरपंच सुनील सोनवणे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत नवनिर्वाचित उपसरपंच सुनील सोनवणे यांचा शाल व पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे प्रचार प्रसार सचिव तसेच विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक आडगावचे अरुण घोडेराव, सरपंच रामकृष्ण खोकले, पोपट खडांगडे, माजी उपसरपंच सौ सुनीताताई पवार, कचरू खोकले, शिवाजी खोकले, नागेश घोडेराव, पंढरीनाथ खोकले, नानासाहेब पवार आदी सदस्य व गावकरी उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी शशिकांत जगताप, येवला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.